आणि रेलिंगवर जास्त जोर देऊ नका.
या स्पर्धेचे स्पर्धेचे नियम एकदा सांगतोय, सगळ्यांनी नीट लक्ष देऊन ऐका. जोडी मैदानावर आल्यानंतर जी रेषा आखलेली आहे त्या रेषेवर बैलाचे पुढचे पाय उभे असले पाहिजेत. शिट्टी वाजल्यानंतर जोडी पळायला सुरुवात होईल. जोडी पळत असताना बाहेरच्या रॅलिंगला जर बैल लागला, एक बैल लागला तर त्याला माफी असणार आहे. पण जर दोन्ही बैल बाहेरच्या रॅलिंगला लागली तर मात्र ती जोडी स्पर्धेतून बाद असणार आहे. आणि मध्ये जे रॅलिंग बांधलेलं आहे म्हणजे हिरवं नेट आणि जे भगवे झेंडे बांधलेले आहे त्याला मात्र धावणाऱ्या जोडीचे बैल किंवा बैलांच्या पाठीमागून धावणारा नांगरी किंवा नांगर याचा कुठलाही अवयव मधल्या रॅलिंगला किंवा मधल्या झेंड्याला लागला तर ती जोडी स्पर्धेतून बाद असणार आहे. त्याचबरोबर जोडी पळवत असताना तो नांगरी चिखलात खाली पडला तरी चालेल, पण त्या नांगऱ्याच्या हातामध्ये नांगराची लुमणी किंवा बैलांचा कासरा या दोहोंपैकी एक तरी गोष्ट त्याच्या हातात असणं गरजेचं आहे. जर नांगऱ्याच्या हातातनं लुमणी आणि कासरा दोन्ही गोष्टी सटकल्या तर ती जोडी स्पर्धेतून बाद असणार आहे. नुसत्या बैलाच्या शेपट्या हातात असून चालणार नाही. चला तर मग स्पर्धेला सुरुवात होते. सुंदर नियोजनाची स्पर्धा, अतिशय देखणं मैदान, पारदर्शक मैदान होणार. डिजिटल कॅमेराची वेळच सगळ्यांसाठी ग्राह्य धरली जाणार आहे. पण जर दुर्दैवाने लाईट गेला तर हे मुख्य घड्याळ बंद पडू शकतं. त्यावेळेला मंडळाने दुसरा टायमर बाजूला लावलेला आहे. जर मुख्य घड्याळ बंद पडलं तरच दुसऱ्या टायमरची वेळ नोंदवली जाईल, याची सगळ्यांनी नोंद घ्या. आणि जर दोन जोड्या समान वेळेमध्ये आल्या तर ज्या नंबरासाठी त्या दोन जोड्या समान वेळेत येतील त्या दोन्ही जोड्यांना त्या नंबराची बक्षिसाची रक्कम दोघांना विभागून समान दिली जाईल आणि ढालीसाठी चिठ्ठी टाकली जाईल, याची सगळ्यांनी नोंद घ्या. सुरुवातीला दहा जोड्या गाव स्तरावरच्या जोड्या पळवल्या जाणार आहे.